पुढील नाम आहे त्वष्टा, देवांचा सुतार. त्वष्टा म्हणजे सुतार. सुतार ज्याप्रमाणे जुन्या लाकडी वस्तू मोकळ्या करतो, त्याचे सर्व भाग सुट्टे करतो व त्या सुट्ट्या भागातून नवीन वस्तू तयार करतो, त्याचप्रमाणे हा पहिल्या म्हणजे जुन्या विश्वाची मोडतोड करतो किंवा त्याचा संहार करतो व त्यातून पुन्हा नवीन विश्व निर्माण करतो. म्हणजे जो प्रलयाचे वेळी सर्वांना क्षीण करतो, नष्ट करून टाकतो किंवा झिजवतो, या अर्थाच्या त्वक्ष धातूला तृच प्रत्यय लावून हा शब्द तयार झालेला आहे. हा म्हणजे त्वष्टा हा शब्द तयार झाला आहे. त्वष्टा हा देवांचा शिल्पी आहे. पुढील नाम आहे स्थविष्ठ, जो आकाराने अतिशय स्थूल, व्यापक, प्रचंड असा विराट रूप आहे. हा खूप प्राचीन आहे. याचे मोजमाप करता येत नाही. याच्या आधी कोणीच नाही. पुढचं नाम आहे स्थविरो ध्रुवाहा, जो निश्चयाने सर्वांपेक्षा वयाने वडील आहे, जो सर्वांपेक्षा वृद्ध व स्थिर आहे. स्थविर अधिक ध्रुव ही दोन नामे वेगळी मानता येतील, पण इथे ही दोन्ही मिळून एकच नाम मानले आहे. ध्रुव म्हणजे नेहमी स्थिर, यामध्ये घट किंवा वृद्धी आकार नाही, उकारही नाही, तो निर्गुण निराकार असाच आहे. अग्राह्य, इंद्रियांनी ज्याचे ग्रहण करता येत नाही असा ईश्वर हा इंद्रिय, मन, बुद्धी यांच्या पर म्हणजे पलीकडचा आहे असे आपले शास्त्रही सांगते. सर्वांना देवाचे दर्शन व्हावे असे वाटतच असते, पण त्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी कधीच पाहता येत नाही. नारायणाचे दर्शन अग्राह्य आहे. आपली इंद्रिये बाहेर उघडणाऱ्या खिडक्या आहेत. ते बाह्यात कर्म करतात, पण हा फक्त मनश्चक्षूंना दिसतो असे म्हणण्यापेक्षा तो अनुभवाचा विषय आहे. तो सांगता येत नाही, कारण एकदा तो अनुभवला की अनुभव घेणारा सुद्धा तोच होऊन जातो, मग तो वेगळेपणाने उरत नाही. म्हणूनच याला अग्राह्य म्हटले आहे. शाश्वतः स्थिर, तो सदा सर्व काळ आहेच, टिकून राहतो. जन्मणे, वाढणे, नष्ट होणे इत्यादी विकार त्याला स्पर्श करत नाहीत. पुढचं नाम आहे कृष्ण, ज्याचा वर्ण काळा आहे. लोखंडी नांगराच्या रूपाने जो पृथ्वी नांगरतो किंवा कृश शब्द अस्तित्व, सत्ता यांचे द्योतक आहे. तो आकर्षित करतो अशा अर्थाचा वाचक आहे.
ण हे पद आनंदाचे द्योतक आहे, म्हणून तो सच्चिदानंद स्वरूप आहे. जो लोकांना आपल्याकडे आकृष्ट करून आनंदित करतो तो कृष्ण. लोहिताक्ष, ज्याचे डोळे किंवा डोळ्याचे कोपरे आरक्त किंवा किंचित तांबूस वर्णाचे आहेत. डोळ्याचे कोपरे असे असणे हे एक सौंदर्याचे आणि आरोग्याचे लक्षण आहे. अक्ष म्हणजे आस असाही एक अर्थ आहे. आसाभोवती सर्व फिरत असते. लोहित म्हणजे रक्त. नारायण हा रक्तस्वरूप आहे. प्रयोगशाळेत रक्ताची निर्मिती करता येत नाही. त्याचे सर्व अधिकार म्हणजे आपल्या भाषेत पेटंट फक्त भगवंताकडे आहे. आपण विविध रंगाचे व विविध प्रकारचे अन्न खातो, पण त्यापासून जे रक्त तयार होते त्याचा रंग मात्र लालच असतो. लोहिताक्ष म्हणजे आसाभोवती फिरणे. हे सर्व विश्व परमात्म्याभोवती फिरत आहे. प्रतर्दन, तो सर्व सत्ताधीश आहे. तो त्याचे इच्छेने विश्व निर्माण करतो. तसेच तो कोणत्याही क्षणी ते मोडूही शकतो. त्यावेळी म्हणजे प्रलयकाळी तो सर्व संपवतो, सर्व प्राणी मात्रांना संपवतो. दुष्ट घातकी लोकांचा तो संहार करतो. प्रभूत, विपुलता, संपन्नता, विशालता आणि पुष्कळपणा हा ज्याचा स्वभाव आहे. ज्ञान, ऐश्वर्य, सामर्थ्य, कर्तृत्व, उत्साह, धैर्य, संपत्ती इत्यादी सर्व सद्गुणांची विपुलता त्याचे जवळ आहे. तो सर्व ऐश्वर्य संपन्न आहे. त्रिककुब्धाम, त्रि म्हणजे तीन, ककुभ म्हणजे दिशा, धाम म्हणजे आश्रयस्थान. ऊर्ध्व, मध्य, अध या तिन्ही दिशांचे किंवा स्वर्ग, मृत्यू, पाताळ लोकांचे जो आश्रयस्थान आहे. थोडक्यात सर्वत्र त्याचीच सत्ता आहे. पवित्रम, ज्याचे स्मरणाने, दर्शनाने वा भक्तीने पवित्रता येते वा जो आपल्या शरणागतांना पवित्र करतो तो ज्ञानस्वरूप आहे. ज्ञानाचे पावित्र्य आहे. आत्मज्ञाना इतके पवित्र काहीच नाही. तो ज्ञानस्वरूपच आहे. ज्ञान मायेला नाहीसे करते. उपासनेने ज्ञान प्राप्त झाले की मायेचा निरास होतो. ज्ञान भगवंताच्या कृपेनेच प्राप्त होते. आणि ज्ञानाचं महत्त्व सांगताना गीतेत भगवंतांनी सांगितलंय की नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते.
पुढचं नाम आहे मंगलम परम. सर्व प्रकारच्या अशुभांचा नाश करून शुभ कल्याण वाढविणाऱ्या मंगलकारक शक्तीमध्ये जो सर्वश्रेष्ठ आहे, जे ज्ञान मायेला संपूर्णपणे नाहीसे करते ते परममंगल म्हणजे सर्वश्रेष्ठ मंगल कल्याणकारक आहे. ईशान जो सर्व विश्वाचे, भूतांचे, प्राणीमात्रांचे नियमन करतो तो सर्वांचा नियंता, शास्ता, मार्गदर्शकच आहे. सर्वत्र त्याचेच शासन चालते. तो सर्वांवर नियंत्रण ठेवतो. त्याच्याच सत्तेने प्रत्येक गोष्ट घडत असते. आपल्या हातातील घास त्याची कृपा असेल तरच तोंडात जातो, नाहीतर कधीकधी असं होतं की आपण तो घास खाऊ पण शकत नाही, किंवा रात्री आपण झोपतो आणि सकाळी उठतो, पण जर त्याची इच्छा नसेल तर आपण झोपेतून उठूच शकत नाही. असा सर्व सत्ताधीश आणि नियंता तोच आहे. प्राणद भूतमात्रांचे ठिकाणी जीवन उत्पन्न करणारा, चेतना निर्माण करणारा, हालचाल करविणारा किंवा कालरूपाने प्राणाचे सातत्य खंडित करणारा किंवा प्राणाचे ठिकाणी स्फूर्ती वा शुद्धता निर्माण करणारा, सर्वांना तोच प्राण देतो. तो प्रत्यक्ष प्राणच आहे व त्यावर त्याचे नियंत्रणही आहे. पुढचं नाम आहे प्राण. जो मुख्य प्राणस्वरूप आहे, जो प्राणाचे ठिकाणी चेतना रूपाने राहतो किंवा प्राण, जीवन, चेतना हेच ज्याचे स्वरूप आहे. परमार्थ अनुभूतीचे अंग म्हणजे प्राण. परमात्म्यातून निर्माण झालेली आद्यशक्ती म्हणजे प्राणच. श्वासामध्ये नारायणाचे दर्शन होते. प्राण म्हणजेच परमात्मा आहे. तो सर्व शरीराला व्यापून असतो. प्राण सर्वत्रच असतो, पण तो सर्वांपासून अलिप्तही असतो. तो शरीरातून निघून जातो तेव्हा कुणाला काहीही कळत नाही. प्राण सर्वत्र आहे. तो आपल्या शरीरातील प्रत्येक क्रिया घडवत असतो. त्याच्या प्रत्येक गोष्टीत सहजता, तत्परता आणि अलिप्तता आहे. तो आपली सर्व कार्ये अगदी निमूटपणे करीत असतो. पुढील नाम आहे ज्येष्ठ. जो सर्वांपेक्षा वयाने अधिक आहे, वृद्ध आहे किंवा जो सर्वांचे कारणही आहे. जो प्रथम सर्वांचा प्राण आहे आणि तो काळ सुद्धा आहे, म्हणून त्याला ज्येष्ठ असे म्हणतात. श्रेष्ठ जो सर्वात अधिक प्रशंसनीय आहे, ज्याची योग्यता सर्व दृष्टीने इतर कोणाहीपेक्षा, इतर कशाही पेक्षा आणि केव्हाही अधिकच आहे. प्रजापती सर्व प्रजांचे, लोकांचे जो पालन पोषण आणि रक्षण करतो. हिरण्यगर्भ, विश्वाच्या आरंभापासून सोन्याप्रमाणे प्रकाशित असणाऱ्या अंडाकृती अवकाशाला व्यापून असणारा, जो सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या रूपाने प्रकट झाला. सर्व विश्व यातूनच निर्माण झाले. हिरण्यगर्भाचे धगधगत्या तेजातून अनेक सूर्यमाला निर्माण झाल्या आहेत आणि त्याचबरोबर पृथ्वी ही निर्माण झाली आहे. भूगर्भ, पृथ्वी ज्याचे उदरात समाविष्ट आहे किंवा पृथ्वीच्या अंतरंगात ज्याचे अस्तित्व आहे. म्हणूनच जमिनीत एक दाणा जरी पेरला तर त्याचे अनेक पट दाणे तो आपल्याला देतो आणि तो सर्वांचे पोषणही करतो. माधव, उपनिषदात सांगितलेल्या मधुविद्येच्या द्वारा ज्याचे ज्ञान होते किंवा मौन, ध्यान व योग ही ज्याच्या साक्षात्काराची साधने आहेत. मौनात ध्यानात विद्ययते याचा अनुभव घ्यायचा असेल तर मौनाने, ध्यानाने अगर योगाने याची साधना केली जाते. माधव याचा अर्थ अजून एक असाही सांगतात की मा म्हणजे लक्ष्मी, धव म्हणजे पती, जो लक्ष्मीचा पती आहे तो माधव. मधुसूदन, आत असलेल्या विषयांचा नाश करणारा. माणसांना विषयाची फार गोडी असते. ते गोड विषय ज्याच्या भक्तीने नाश पावतात तो मधुसूदन. प्रत्यक्षात विषयाचा परिणाम कडूच असतो, तरी सुद्धा माणसांना तात्पुरते सुख देणारे विषयच नेहमी खूपच प्रिय वाटतात. माऊलींनी सांगितलंय, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. मधुसूदनाचा एक अर्थ असाही सांगतात की मधु नावाच्या दैत्याला त्याने ठार केले होते, म्हणून तो मधुसूदन. ईश्वर, ईश सत्ता गाजविणे, समर्थ असणे, ज्याची सर्व वस्तू मात्रांवर सत्ता चालते किंवा जो सर्व प्रकारच्या सामर्थ्याने युक्त आहे. सर्व शासनकर्त्यांमध्ये सर्वात तो वरचा आहे किंवा तो सगळ्यांच्या पेक्षा वरती म्हणजे श्रेष्ठ असा ईश्वर आहे. विक्रमी, पराक्रमी, शौर्ययुक्त, महापराक्रमी, सर्वांना सांभाळण्याचे काम करणारा हा विश्वातील अब्जावधी माणसांचा सांभाळ करतो.
केवळ माणसांचाच नाही तर सर्व सजीवांचाही हाच सांभाळ करतो. चार माणसांचा संसार सांभाळताना माणसे म्हणजे आपण अगदी थकून जातो. काळजीने त्यांचे काळे केस पांढरे होतात, पण भगवंताचे केस मात्र काळे कुरळे मऊ दाट असेच आहेत. एवढा मोठा प्रपंच सांभाळण्याचा हा पराक्रम करतो. धन्वी, धनुष्य धारण करणारा, आपल्या संपूर्ण देहाचे धनुष्य त्याच्या हातात आहे. त्रिगुणाची दोरी म्हणजे प्रत्यंचा पण त्याच्याच हाती आहे. तो ती दोरी बरोबर वाकवतो. पण आपण एकाग्रतेने ध्यानरूपी मनाचा बाण झालो तर सद्गुरूंचे कृपा शब्द आपल्या कानात ऐकू येतात. मेधावी, मेधा म्हणजे उत्कृष्ट स्मरणशक्ती असलेली बुद्धी त्याच्याजवळ आहे. भगवंताने माणसाचा मेंदू तयार केला, तो संगणकाचे काम करतो. एका सेकंदाला 38,000 ऑपरेशन्स म्हणजे वेगवेगळ्या क्रिया आपला मेंदू करू शकतो. असे मेंदू नावाचे यंत्र तयार करणारा तो किती बुद्धिमान असेल याची आपण कल्पनाच केलेली बरी. विक्रमी, विक्रम, पराक्रम हे ज्याचे रूप आहे, ज्याने जगताचे उल्लंघन केले आहे. किंवा वी म्हणजे पक्षी, गरुड, तो त्यावर बसून सर्वत्र संचार करतो किंवा काळाचे क्रमण करतो. क्रमः ओलांडणे, धावणे, गतिमान असणे हा ज्याचा स्वभाव आहे. काळाचे क्रमण करण्यासाठी तो सतत फिरत असतो. अनुत्तम, ह्याच्यापेक्षा अधिक उत्तम असा दुसरा कोणीच नाही. दुराधर्ष, ज्याचे घर्षण करणे, नियमन करणे शक्य नाही, ज्याला दडपून टाकता येत नाही, ज्याला त्याच्या इच्छेविरुद्ध एखादी कृती करण्यास कधी भाग पाडता येत नाही, शत्रू त्याचा पराभव करू शकत नाही. अत्यंत श्रेष्ठ प्रकारची भक्ती की त्या भक्ताचा शत्रू सामना करू शकत नाही. म्हणजे एखादा जर भक्त खूप म्हणजे भगवंताचा भक्त असेल तर दुसरा त्याचा जर शत्रू कोणी असेल तर तो त्या भक्ताचा सामना करू शकत नाही, त्याचा पाडाव करू शकत नाही किंवा त्याला त्रासही देऊ शकत नाही. आपल्याला सर्वांना प्रल्हादाचं उदाहरण माहिती आहे. प्रत्यक्ष त्याचे वडीलच त्याच्या विरुद्ध त्याचे शत्रू असल्यासारखे वागत होते, परंतु त्या प्रल्हादाचा हिरण्यकश्यपूला बालही बाका करता आला नाही.
कृतज्ञ, केलेले लक्षात ठेवणारा, प्राण्यांच्या पापपुण्यात्मक कर्माचे ज्ञान असलेला, स्वतःसाठी कोणी थोडे जरी केले तरी ते लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागणारा आणि या गुणामुळेच भगवान भक्तीने अर्पण केलेल्या पाना फुलांनाही संतुष्ट होतो. तो बुद्धिमान, पराक्रमी आहेच, तरीही तो कृतज्ञ आहे. सर्व गुणांनी युक्त असला तरी नम्रता, कृतज्ञता हे परमात्म्याचे लक्षण आहे. कृतिशीलता, कृतज्ञता आणि भावमयता हे गुण माणसाजवळ असायला हवेत असे गीता सांगते. कृतज्ञता हा गुण नारळाचे झाडाकडून शिकावा. नारळाचे झाड लावल्यावर त्याला पहिले काही वर्ष पाणी घालावे लागते. त्यानंतर त्याला फळे येऊ लागली की पाणी त्याला दिले नाही तरी चालते. ते झाड आपल्याला सतत फळे देत असते, कारण काही वर्षे त्याला आपण पाणी घालतो. त्याविषयीची ही कृतज्ञता आहे. आपण जमिनीत मूठभर पेरले तर ती मणभर देते. अनंत देणे हा परमात्म्याचा स्वभाव भूदेवीत पण आहे. पृथ्वी ही त्याची पत्नी आहे, हे एक महत्त्वाचे कारण आहे. पुढील नाम आहे कृती. कृती, कर्म, क्रिया, कोणत्याही स्वरूपाची हालचाल हेच ज्याचे स्वरूप आहे. भगवान सर्वात्मक, सर्वव्यापक व चित मात्र असल्याने प्राण्यांच्या हालचालीचे अधिष्ठान तोच आहे. तो अखंड कार्यरत असतो. त्याचे कार्य सर्वत्र सुरू असते. आपली वाढ होते. लहान मुलं रोज दिसामाशी वाढत असतात, पण त्यांची वाढ कधी आणि कशी झाली हे त्याच्या आईला सुद्धा कळत नाही. किंवा आपली नखे आणि केस कधी वाढतात हे आपल्याला कळत नाही. त्याचे हे कार्य सृष्टीत अखंडपणे सुरू असते, म्हणून कृती हे त्याचे स्वरूप आहे. त्याची अखंड कार्यमग्नता म्हणजेच जीवन आणि मृत्यू ही त्याची विश्रांती आहे.